माणगाव नगरपंचायतीचे पाणी पुरवठा सभापती कपिल गायकवाड यांचा वाढदिवस कौटुंबिक वातावरणात उत्साहात साजरा. माणगाव नगरीचे पाणी पुरवठा सभापती तथा शिवजयंती उत्सव व रक्तदान शिबिर सेवाभावी संस्थेचे सल्लागार कपिल नरेंद्र गायकवाड यांचा वाढदिवस दिनांक सात जून रोजी त्यांच्या खांदाड माणगाव येथील निवासस्थानी कौटुंबिक वातावरणात उत्साहात साजरा झाला. कपिल गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे, राजीपाचे माजी सभापती ज्ञानदेव पवार, नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे, माजी नगराध्यक्ष आनंद यादव, रक्तदान शिबिर संस्थेचे पदाधिकारी सलीम शेख, शंकर शिंदे सर, अरुण क्षीरसागर, भालचंद्र खाडे, नगरसेवक राजेश मेहता, नगरसेवक सचिन बोंबले, माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उबारे, संदीप खरंगटे, दिलीप जाधव, माजी नगरसेवक जयंत बोडेरे, उणेगावचे माजी सरपंच राजेंद्र शिर्के, राजेश शिर्के, शशिकांत मोहिते, माजी उपसरपंच नितीन दसवते आदी मान्यवरांसह आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, मित्रपरिवार, सगळे सोयरे यांनी शुभेच्छा दिल्या. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक.